ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. श्री गुरु आपैसा भेटे. ओव्या आहे 966 ते 978. ज्ञानदेव परमात्मा प्राप्तीतील श्री गुरूंचे महत्त्व सांगत आहेत. ऐसी कर्म साम्य दशा होय तेथ वीरेशा, मग श्री गुरु आपैसा भेटेची गा.
अरे वीरश्रेष्ठ अर्जुना, त्यावेळी अशी कर्मसाम्य अवस्था होते तेव्हा मग श्री गुरु आपणहून खात्रीने भेट देतात.
रात्रीची चौपाहरी वेचलिया अवधारी, डोळया तमारी मिळे जैसा.
अर्जुना ऐक, रात्रीचे 4 प्रहर संपल्यानंतर जसा अंधाराचा नाश करणारा सूर्य डोळ्यांना दिसतोच,
का येऊनी फळाचा घडू, पारुशवी केळीची वाढू, श्री गुरु भेटवनी करी पाडू बुभुत्सु तैसा.
अथवा फळाचा घड येऊन जशी केळीची वाढ बंद करतो त्याप्रमाणे त्या जिज्ञासू पुरुषाला म्हणजे साधकाला गुरु भेटून तसा प्रकार करतात, म्हणजे साधकाचे कर्म कर्तृत्व बंद करतात.
मग आलिंगीला पौर्णिमा जैसा उणीव सांडी चंद्रमा, तैसे होय वीरोत्तमा गुरु कृपा तया.
पौर्णिमेने आलिंगलेला चंद्र ज्याप्रमाणे आपल्या स्वरूपातील कलेचा कमीपणा ठेवीत नाही त्याप्रमाणे अर्जुना त्या साधकाला गुरुकृपेने पूर्णत्व प्राप्त होते.
तेव्हा अबोधू मात्र असे, तो तव तया कृपा नासे, तेथ निशी सवे जैसे अंधारे जाय.
तेव्हा साधकाच्या ठिकाणी जे अज्ञान मात्र असते ते सर्व अज्ञान तर त्या गुरुकृपेने नाश पावते. तेव्हा रात्री बरोबर जसा काळोख नाहीसा होतो,
तैसी अबोधाची या कुशी, कर्म करता कार्य ऐशी, त्रिपुटी असे ते जैसी गाभिणी मारी दी.
त्याप्रमाणे अज्ञानाच्या पोटात कर्म कर्ता व कार्य अशी जी त्रिपुटी होती तीही नाहीशी होते. अथवा जशी गर्भिणी मारावी म्हणजे ज्याप्रमाणे गरोदर स्त्री मारली असता गर्भाला वेगळे मारावे लागत नाही, तर तो गर्भ आपोआपच मरतो.
तैसेची अबोध नाशासवे, नाशे क्रिया जात आघवे, ऐसा समूळ संभवे संन्यासुहा.
त्याप्रमाणे अज्ञानाच्या नाशाबरोबर कर्म मात्र नाश पावते. याप्रमाणे हा समूळ कर्माचे कारण जे अज्ञान, त्या अज्ञानासह कर्मत्याग होतो.
येणे मुळा ज्ञान संन्यासी, दृश्याचा जेथ ठावो पुसे, तेथ बुझावे ते आपैसे तोची आहे.
याप्रमाणे सर्व कर्मास मूळ असलेल्या अज्ञानाच्या त्यागाने जेव्हा दृश्याचा ठाव ठिकाणा नाहीसा होतो तेव्हा जे आत्मतत्व जाणावयाचे ते स्वभावतः तोच आहे.
चेईलिया वरी पाही स्वप्नीची या तिये डोही, आपण या ते काही काढू जाईजे.
अर्जुना, असे पहा की स्वप्नात आपण आपल्याला डोहात बुडताना पाहिल्यावर जागे झाल्यानंतर स्वप्नातील डोहातून आपण आपल्याला काढण्याकरता जाणं जरूर आहे का?
तै मी नेणे आता जाणेन, हे सरले तया दुःस्वप्न, झाला ज्ञातृज्ञेया विहीन चिदाकाश.
तेव्हा मी आपल्या स्वरूपाला जाणत नव्हतो, आता मी आपल्या स्वरूपाला जाणेन हे त्याचे अनिष्ट स्वप्न त्याला दिसेनासे झाले. आता जाणणारा व जाणण्याचा विषय या भेदा वाचून केवळ ज्ञानरूप आकाश तो झाला.
मुखा भासेसी आरिसा, परवता केलिया वीरेशा, पाहतेपणे वीण जैसा पाहता ठाके.
हे वीरश्रेष्ठ अर्जुना, आपल्या मुखाचे प्रतिबिंब पडलेल्या आरशास बाजूला नेला असता
तैसे नेणणे जे गेले तेणे जाणणेही नेले, मग निष्क्रिय उरले चिन्मात्रची.
ज्याप्रमाणे अज्ञान जे गेले त्याने आपल्याबरोबरचे सापेक्ष ज्ञानही नेले व मग क्रियारहित असे जे केवळ ज्ञान मात्रच ते राहिले.
तेथ स्वभावे धनंजया नाही कोणीची क्रिया, म्हणून प्रवादुतया नैष्कर्म्य ऐसा.
अर्जुना, त्या ज्ञानमात्र स्वरूप स्थितीस नैष्कर्म्य म्हणजे कर्मशून्यता असे म्हणतात.
मनुष्य स्वधर्माचरणाने नैष्कर्म्य सिद्धीच्या मार्गावर अग्रेसर होतो, वैराग्य प्राप्त होते. असा मनुष्य गुरुकृपेला पात्र ठरतो. त्याला सद्गुरू आपैसे भेटतात, आपण होऊन भेट देतात. साधकाला गुरूंच्या शोधात जावं लागत नाही. तेव्हा सद्गुरू प्राप्त होण्यासाठी साधकाने आपले जीवन निष्काम मनाने स्वधर्माचरण करण्यात खर्च करावं, असा ज्ञानदेव सामान्य जनांना उपदेश देत आहे. स्वधर्माचरण करणारा वैराग्य मोक्षाच्या द्वारापर्यंत आलेला असतो, असं त्यांनी 900व्या ओवीत सांगितलं होतं. आता दार उघडून आत प्रवेश करणे हे सद्गुरूंच्या कृपेशिवाय होत नाही. ही सद्गुरू भेट सूर्यासारखी असते. रात्रीचे 4 प्रहर संपले की सूर्याचं दर्शन होतं, सगळीकडे लख प्रकाश पडतो, त्यासाठी रात्र संपायला लागते. त्याप्रमाणे अज्ञानरूपी रात्र संपल्यावर मग ज्ञानाचा प्रकाश पडणार आहे. तो ज्ञानप्रकाश सद्गुरू प्राप्त करून देतात. केळीच्या उदाहरणाने ज्ञानदेव स्पष्ट करतात की ज्याप्रमाणे केळीच्या झाडाला घड लागला की केळीची वाढ थांबते, त्याप्रमाणे मुमुक्षुला सद्गुरू भेटताच संसारावेल वाढण्याचं थांबतं. कर्म, कर्मफळ ते भोगण्यासाठी पुन्हा जन्म, पुन्हा कर्म, असं पुन्हा पुन्हा होणारं संसारण थांबतं. मग साधकाला पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण स्थिती प्राप्त होते. पौर्णिमेपूर्वी चंद्रात असणारे नाममात्र उणेपण पौर्णिमेला नाहीसे होते.
त्याप्रमाणे मुमुक्षू आपल्या निष्काम कर्माचरणाने मोक्षसिद्धीच्या द्वारात आलेलाच असतो. फक्त कर्म, कर्ता, कार्य एवढी त्रिपुटी राहिलेली असते. ती कमतरता सद्गुरु कृपेने उरत नाही. रात्र गेली की अंधारही नाहीसा होतो. त्याप्रमाणे अज्ञान रात्र पूर्णपणे नाहीशी होऊन त्याला परिपूर्ण दशा प्राप्त होते. निष्काम स्वधर्माचरणाने साधकाला वैराग्य प्राप्त झालेले असते. अहंभाव निमालेला असतो. पण हे कर्म, मी हा त्या कर्माचा कर्ता व हे कार्य एवढा जो वेगळेपणा राहिलेला असतो तो त्याला एकत्व प्राप्तीपासून रोखतो. या त्रिपुटीचा नाश करून साधकाला परमात्मा प्राप्ती करून देण्याच्या कामी मग सद्गुरू सहाय्य करतात. संसारणास कारण असणारे अज्ञान नाश पावणे, अज्ञानाचा त्याग होणे हा खरा संन्यास आहे. अज्ञान नाहीसे झाले की दृश्य म्हणून जे दृष्टीपुढे आलेले असते तेच नाहीसे होते. आधी मायेच्या म्हणजेच अज्ञान निद्रेच्या योगे जीव संसाराचं स्वप्न पाहत होता. अज्ञान निद्रा मोडली, ज्ञानाची जागृती आली की स्वप्नरूपी डोहातून वेगळे बाहेर काढावे लागत नाही. जागृती आली की स्वप्न नाहीसे होतेच. ज्ञान हे अज्ञान सापेक्ष आहे. अज्ञान आहे म्हणून ज्ञान आहे. अज्ञानच नाहीसे झाले की ज्ञानही नाहीसे होणार. मनुष्याला पृथ्वीवर अंधार व प्रकाश यांचा अनुभव येतो. अंधार काय आहे ते कळते व तत्सापेक्ष प्रकाश ही अंधाराच्या विरुद्ध गोष्ट आहे हे कळते. पण प्रत्यक्ष सूर्यावर जर मनुष्य गेला तर त्याला अंधार म्हणजे काय हे कळणार नाही. त्याला केवळ प्रकाशाचाच अनुभव येणार. तसंच सद्गुरु कृपेने सर्व कर्माला मूळ असलेल्या अज्ञानाचा ठाव ठिकाणा नाहीसा होतो व साधक केवळ ज्ञानमात्र चैतन्य स्वरूप होऊन राहतो. हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी आणखी एक आरशाचा दृष्टांत दिलेला आहे. मुखासमोर आरसा धरला की प्रतिबिंब दिसतं, दुसऱ्या मुखाचा आभास निर्माण होतो. तोच आरसा दूर नेला की आभास नाहीसा झाला, मग राहतो तो केवळ दृश्यविरहित द्रष्टा. त्याप्रमाणे अज्ञानरूपी आरसा नाहीसा झाला की तत्सापेक्ष ज्ञानही नाश पावते व केवळ क्रियाशून्य ज्ञान मात्र उरते. या स्थितीत कोणतीही क्रिया घडत नाही, कर्म केले जात नाही. म्हणून ही स्थिती नैष्कर्म्यावस्था म्हणून प्रसिद्ध आहे. तो भाग आपण उद्या पाहू.